Got a fucking figure, ain't a motherfucker pimp and all these niggas be jocking me. Pivot to the end, make a cheese, need a green bitch, please. Motherfuckers ain't stopping me.
मित्रांनो, मी omkar abhyankar पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. तर आज आहे 3 जानेवारी आणि मित्रांनो काल तर तुम्हाला ब्लॉग आला नसेल, कारण की काल माझ्या बहिणीला पूजा मांडायची होती, त्यामुळे मित्रांनो खूप धावपळ झाली. सकाळपासून साफसफाई, त्याच्यानंतर पूजेची धावपळ, त्यामुळे मग ब्लॉगिंगला टाईम भेटला नाही. आणि मित्रांनो कसे माहिती का, कामात असलो की मग मला काही सुचत नाही मित्रांनो, कारण मला माझे कामं पटकन होत नाही, त्यामुळे मग हे ब्लॉगिंग वगैरे मला तेव्हा मग थांबवावं लागतं. तर आज माझे काम वगैरे सर्व आवरून झाले, कारण आणि आज खरं तर सांगायचं म्हणलं तर खूप उशीर झाला. आता 3 वाजल्यात बघू शकता तुम्ही. आणि 3 वाजता मी माझ्या ब्लॉगिंगला स्टार्ट करतो, कारण की कामच, त्याचं कारण पण कामच आहे, घरातली कामं वगैरे असतात मित्रांनो. नाश्ता वगैरे आला, नाश्ता तर सकाळी केला होता, काल आम्ही केली होती बटाट्याची भाजी, श्रीखंड, चपाती, वरण भात. दीदीला उपवास होता त्यामुळं एवढा स्वयंपाक करावा लागला, तर तो थोडा उरला, त्यामुळं मग तो म्हणजे स्वयंपाक होता तो सकाळी संपून टाकला, म्हणजे वायाला नको जायला. आणि आता परत मग म्हणलं चला आता दुपारचं काहीतरी स्पेशल करायला पाहिजे, तर मग आता साबुदाण्याचे वडे करणार आहे माझी बहीण, तर त्यासाठी मी आता थोड्या वेळाने खाली जाणार आहे साबुदाणे आणण्यासाठी, कारण ते भिजायला घालायचे. तर म्हणलं चला आत्ता आपण काय उशिरा का होईना पण ब्लॉगिंगला सुरुवात करूया. म्हणजे कसं आपली ब्लॉगिंग आहे ती कधी पण होऊ द्या, पण सुरू केली पाहिजे मित्रांनो. तर माफ करा, कारण की कसे छोटा होईल पण समजून घ्या आता काय, कारण की कसे जमलं नाही सकाळचं लवकर उठाय मला, म्हणजे सकाळचं लवकर उठत नाही मला, उठवत नाही, त्यामुळे मग असा प्रॉब्लेम आहे. तर चला जास्त वेळ न घालवता घरात काही तुम्हाला रोज नको दाखवायला, तर आज मी डायरेक्ट तुम्हाला खालचा परिसर दाखवतो आणि सामान वगैरे घेणारच आहे मी. तर चला जास्त वेळ न घालवता भेटूया. आता मी चालू आहे खाली सामान आणण्यासाठी, तर चला पटकन जातो आणि साबुदाणे आणून भिजायला पण घालायचे, कारण कसे साबुदाणे भिजले पाहिजे नीटवाणी, तेव्हा ते वडे फुगतील. तर चला जास्त वेळ न घालवता खाली जातो. फायनली मित्रांनो लिफ्ट आली, चला जाऊया पटकन. फायनली मित्रांनो आले आपण खाली, तर चला बघू शकता दुपारच्या टायमिंगला कोण नसते, ऊन पण खूप कडक आहे मित्रांनो, हवा सुद्धा चालू आहे, सगळं एकदमच आहे. बघू शकता मस्तपैकी अशी हवा चालू आहे. तर मित्रांनो चला जाऊया आता आपण खाली पटकन. तर मित्रांनो बघू शकता इथं जे मंदिर आहे, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघू शकता कधी कधीतरी, तेव्हा हे असं नव्हतं मित्रांनो. आता बघू शकता तुम्ही कसं केलं मस्तपैकी असं बसायला वगैरे, पत्रा वगैरे टाकला मित्रांनो. मंदिर आहे, मी तर रोज हरिपाठ वगैरे होतो. हे संध्याकाळी 4-6 वाजता या बायका येतात. आणि हे गार्डन आहे, तुम्ही बघू शकता इथं. आत्ता नाही पण मित्रांनो संध्याकाळची नुसती पोरांची गर्दी लागलेली असती. आत्ता पण इथं काही नाही मित्रांनो, दुपारचे सगळे पोरं झोपा काढतात. कारण कसं मित्रांनो शाळेतून घरी आल्यानंतर थोडा आराम करावा लागतो.
ऊन पण बघू शकता किती कडक असं ऊन आहे, दिसत असेल. आता इतकी पोरं आहेत ती लवकर आलेली असतात शाळेतून, तर ती असतात खेळायला. तर चला जाऊया पटकन.
तर मित्रांनो आता वाजला संध्याकाळचे 7 वाजायला आले आणि मी बघू शकता मागाशी तुम्हाला म्हणलं खालून वर आलो, साबुदाणे भिजायला घातले. पण मॅटर असं झालं मित्रांनो की साबुदाण्याचे वडे केलेच नाही. त्यामुळे मग आता माझी बहीण म्हणते की डायरेक्ट संध्याकाळच्या जेवणाला आपण करू साबुदाणे वडे, म्हणजे कसं ऑप्शन तर राहील जेवणाला नाही का. दुपारच्या आता तसे पण वाजलेच होते 4-5, म्हटलं मग आता आता खाऊन काय करणार. मग दीदी म्हणली चला मग संध्याकाळी करते वडे बिडे. तर मित्रांनो आणि खरं सांगायचं म्हणलं तर तुम्हाला आता माझा आवाज एकदम असा स्पष्ट येत असेल, म्हणजे ऐकू येत असेल काय बोलतोय ते, तर तुम्हाला कळलं असेल की कशाचे परिणाम येते. तुम्हाला इथं दिसलं असेल मी माईक लावलेला आहे. तर तसं म्हणजे दुपारी माईक म्हणजे मागवला होता, तर ती ऑर्डर आली होती म्हणजे माईकची, तर त्यामुळे मग मी लगेच माईक लावून आता ब्लॉगिंग करायला सुरुवात करतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी दुपारी त्याच्यानंतर मी खाली गेलो होतो, मोबाईलला चार्जिंग नव्हतं म्हणून मी ब्लॉगिंग काही केली नाही, व्हिडिओ काढला नाही, शूट केला नाही. त्यामुळे मग तेव्हा खाली गेलो होतो तेव्हा मित्रांनो मी अजून एक गोष्ट घेऊन आली, ती तुम्हाला नंतर बॅक कॅमेऱ्याने दाखवेलच मी. तर आता वाजले संध्याकाळचे 6, तसं पण आता दिवाबत्ती वगैरे करणार मी, अजून केली नाही. आणि चहा वगैरे करायचे मित्रांनो, चहा वगैरे पिल्यानंतर दिवाबत्ती वगैरे करणार. आणि घर वगैरे आवरले, कारण माझी दीदी पण एक ब्लॉगर आहे, तिला पण व्हिडिओ वगैरे शूट करावे लागतात. आणि तिच्या चॅनलवरती तुम्ही बघू शकता की साबुदाण्याचे वडे ती कसे करते, त्याची पण लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेन आणि तिला पण जाऊन पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो त्याला जास्त वेळ न घालवता मी तुम्हाला आता घर दाखवतो आणि कोणती वस्तू घेऊन आली ती तुम्हाला दाखवतो. आणि ती जी वस्तू मी आणली ती खूप कामाची मित्रांनो, जेणेकरून तुमच्या वहीचे पेज तुम्हाला फाडावे लागणार नाही. म्हणजे त्याला जास्त वेळ न घालवता दाखवतो. तर पहिलं मित्रांनो म्हणजे बघू शकता घर वगैरे आपलं आहे तसे मस्तपैकी लाईट वगैरे लावली, खिडकी वगैरे इथं उघडी आहे, त्या खिडकीतनं स्पष्ट दिसते, दुसऱ्यातनं नाही दिसत. तर मी तो माईक मागवला आहे मित्रांनो, तो हा आहे बघू शकता, केरो कंपनीचा आहे, खूप असं चांगला माईक आहे, तुम्हाला आवाज पण येत असेल आता माझा स्पष्ट. तर आणि मी जी गोष्ट घेऊन आलो ती मित्रांनो ही आहे, बघू शकता, ही प्रत्येकालाच माहिती आहे, प्रत्येकाला माहिती आहे गोष्ट काय मित्रांनो. थांबा इथे मी बॉर्डर करून ठेवली, बघू शकता, ही घालवली. म्हणजे ही जी गोष्ट आहे ना मित्रांनो खूप कामाची आहे. जसं की तुम्ही बघू शकता इथं असं मी लिहितोय काही पण ते तुम्हाला दिसतंय, म्हणजे घालवता पण येतं लगेच. हा बघा गेलं, बटन दाबलं गेलं, म्हणजे मला आवडलं. आणि आमच्या इथं मी ऑनलाईन बघत होतो मित्रांनो, हे 200, 100, 150, 150 रुपयापर्यंत भेटत होतं. पण आमच्या इथं हे तुम्हाला ते मी खाली हिंदुस्थानी बाजार दाखवतो मोठा आमच्या इथं लागले, म्हणजे कालच्या ब्लॉगमध्ये पण मी कालच्या नाही, 1 जानेवारीच्या ब्लॉगमध्ये बघा मी फर्स्ट 2025चा जो पहिला ब्लॉग केलाय या वर्षातला पहिला ब्लॉग, त्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघा मी दाखवले ते बाजार म्हणजे मोठा आमच्या इथे लागले, तिथून मी आणले फक्त 50 रुपयात मित्रांनो, फक्त आणि फक्त 50 रुपयाला. तिथं म्हणजे स्वस्त भेटतं सगळं म्हणजे नाही का. मग मी लगेच घेतलं, माझ्याकडे साठवलेले पैसे होते 50 रुपये, मी लगेच घेऊन टाकलं, कारण मला हवंच होतं, पण माझ्या बजेटमध्ये मला भेटत नव्हतं. आणि फायनली मला आता भेटलंय.
म्हणजे कसे मित्रांनो, वहीचे पेज खराब होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे किती हे करा सेल येतावर काय प्रॉब्लेम नाही, बटन दाबलं की डायरेक्ट सगळं गायब एका मिनिटात, म्हणजे हे करत बसावं लागत नाही, खाडाखोड करावं लागत नाही. तर चला मित्रांनो, जास्त वेळ नाही घालवतो, तर मी चहा करतो गरम गरम, कारण थंडीचा महिना आहे. तर फायनली मित्रांनो चहा झालाय, बघू शकता तुम्ही, दिसत असेल तुम्हाला चहा. आणि इकडे दूध वगैरे आहे पातेल्यामध्ये, ते म्हशीचं आहे आपलं दूध. मित्रांनो इथं तुम्हाला मसाले काय आहे, मिरचीचा म्हणजे बारीक केले, आमचा मिक्सर झालाय खराब, तर आता ते वडे करायला मिक्सर एक शेंगदाण्याचे बारीक करायला लागतात, तर ते केले. आता मिक्सर खराब झाला म्हणजे हात पारी आहे, तर खलबत्ता आहे पण खलबत्त्यात नीट बारीक होत नाही म्हणून असं केले. तर आपला चहा होते. आणि इकडे बघू शकता साबुदाणे भिजायला घातले, खूप वेळ झाला मित्रांनो, आता चांगले भिजले पण असतील आणि आता चांगले होतील वडे करायचे. आणि इकडे आपला चहा पण होतो मस्त गरम गरम असा धडाकेबाज चहा आपला होत आहे. तर मित्रांनो असा आजचा दिवस म्हणजे थंडी म्हणलं की लोक जास्त बाहेर पडत नाही, पडले तरी जर्किन पॅक वगैरे म्हणून बाहेर पडतात. तर त्यामुळे मग मित्रांनो मला पण असं वाटतंय की नको कुठं बाहेर वगैरे फिरायला, नाही का, म्हणजे कसं थंडीपासून सुटकारा. तर फायनली मित्रांनो आपला चहा तयार आहे, बघू शकता एक बहिणीचा कप आणि एक माझा कप. कमेंटमध्ये नक्की सांगा याच्यात माझा कप कोणता असेल आणि माझ्या बहिणीचा कोणता असेल. कमेंट तसं चालू नाही पण तरी सांगा, जमलं तर, येत असेल तर सांगा. कारण कसं आहे मित्रांनो, त्याच्यातला एक कप माझा आणि एक कप बहिणीचा आहे. तर चला पटकन आता चहा पितो आणि भेटतो तुम्हाला.
2 hours later.
तर फायनली मित्रांनो मी पुन्हा खाली चाललो आहे सामान आणण्यासाठी, म्हणजे काही खास नाही, फक्त दही आणायचे. आता तुम्ही पाहिलं माझी बहीण, आता तुम्ही पाहिलं मित्रांनो माझी बहीण वडे बनवायला घेतलेले तिने. आणि फायनली आता साबुदाणे वडे बनतील गरम गरम. त्यासाठी वड्यांसोबत खाण्यासाठी दही तर लागतं. तुम्ही कशासोबत खाता कमेंटमध्ये मला नक्की सांगा साबुदाण्याचे वडे. आणि मित्रांनो जास्त वेळ न घालता तुम्ही बाहेर पॅसेजमध्ये, तर कसं आहे मित्रांनो माहिती का, काय बोलायचं तर चला जास्त वेळ न घालवता मी आता जातो पटकन दही घेतो, दहीच राहिले बाकी काही नाही. आणि भेटतो तुम्हाला घरी, मस्त गरम गरम वडे पण होतील तवर. आणि माझ्या बहिणीच्या ब्लॉगमध्ये तिने रेसिपी वगैरे सांगितली तशी, तिचे त्याचे लिंक तुम्हाला देऊन टाकतो, तर तुम्ही जाऊन बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा तिच्या पण. चला तर फायनली मित्रांनो लिफ्ट आली, बघू शकता. मित्रांनो खरं सांगायचं म्हणजे आता खूप थंडी आहे मित्रांनो, मग अशी मला लई थंडी वाजत होती आणि खाली जायचं म्हणलं तर आम्ही म्हणून जर्किंग वगैरे घातले. चला जास्त वेळ न घालवता आता पटकन खाली जाऊया, कारण थंडी पण खूप आहे, मला जास्त वेळ खाली थांबता येणार नाही. आणि लिफ्ट सुद्धा आता पोचली खाली, तर चला जास्त वेळ न घालवता जाऊया.
फायनली मित्रांनो आपण खाली आलो आणि खालचं वातावरण खूप असं थंड असेल. तर मगाशी तुम्ही बघितलं दुपारच्या वेळेस की इथं कोण नव्हतं मित्रांनो, कोणीच म्हणजे आता बघू शकता पोरं वगैरे खेळतात ते, त्यांचे खेळणं आता कमी झालेत मित्रांनो, कारण आता वाजलेत 9 वाजायला आलेत. तर अशा प्रकारे मंदिर वगैरे इथं लोक बसलेत, मस्त झाले आता मंदिर मित्रांनो.
फायनली मित्रांनो मी घरी आलोय आत्ताच दही वगैरे घेऊन आणि घरी आल्या आल्या मस्त वड्यांचा असा वास सुटला होता. तर मग म्हणलं पटकन जर्किंग वगैरे काढलं, तोंड हात म्हणजे हात धुतले म्हणजे पटकन गरम गरम खाता येईल. चला तुम्हाला पण दाखवतो आता गरम गरम वडे. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे इथं वडे वगैरे केलेत, मस्त साबुदाणा गरम गरम वडा आणि इकडे काही वडे फ्राय पण होत आहे. तर मला खूप आवडतं मित्रांनो वडे वगैरे खायला. सोबत तोंडी लावायला ही दही, या दहीमध्ये मित्रांनो काकडी किसली आणि साखर टाकते जेणेकरून याला चव येते. पण मित्रांनो मी नाही खाऊ शकत कारण थंडीचा महिना आहे, मला दही नाही आवडत.